वसई तालुक्यातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व वन प्लॉट धारक आणि सातबारा धारक मित्रांनो आणि बहिणींनो, आपण गेल्या दोन तीन दिवसापासून पाहतो की आपण सर्वजण बांबू लागवडीच्या बद्दल आपल्या संघटनेमध्ये चर्चा सुरू आहेत, मीटिंग सुरू आहेत. सर्वांना एक मनात भीती आहे की पाऊस येईल की काय. हा जो काही पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे त्या पर्यावरणाच्या करता आपल्याला मोठ्या संख्येने बांबू लागवड करण्याचा धोरण आपल्या संघटनेने हाती घेतलेलं आहे. म्हणजे एका बाजूने पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याला थांबवायचा आहे, त्याचबरोबर वर्षानुवर्ष आपल्या ताब्यात असलेली जी काही वन जमीन आहे ते आपण सर्वजण त्याचे साक्षीदार साक्षीदार आहात की नऊ दिवस नऊ रात्री दहा दिवस आपण पालघर जिल्ह्याच्या कार्यालयासमोर बसून आंदोलन केलं की आपल्या हक्काचं प्लॉट आपल्याला मिळायला पाहिजे. खरं म्हणजे सरकारचं जे धोरण आहे ते दहा एकरापर्यंत प्लॉट आपल्याला सरकारने मंजूर केलं पाहिजे, परंतु दुर्दैवाने आपण सर्वकडे पाहतो की आपल्या ताब्यात आहे पाच एकर, प्रत्यक्षात वनपट्टा मंजूर झालाय दहा गुंठे, वीस गुंठे, पाच गुंठे, काही ठिकाणी हसण्यासारखं झालंय एक गुंठा पण मंजूर झालेला आहे. मग लोक हसून सांगतात की याच्यात काही शौचालय बांधायचं का, आम्ही जगायचं कसं? हा सर्व प्रश्न आपल्या डोळ्यासमोर असतानाच सरकारने जे काही बांबू लागवडीचं धोरण हातामध्ये घेतलेलं आहे आणि काही ठिकाणी आता फॉरेस्टचे अधिकारी आपसात बोलू लागलेले आहेत की सरकारने बांबू लावायला सांगितले, लावायचे कुठे, कारण फॉरेस्टच्या ताब्यामध्ये जागा नाही, सर्व जागा आहे ती आपल्या प्लॉट धारकांच्या ताब्यात आहे. बरोबर आहे की नाही? अरे बरोबर आहे की नाही? तुमच्या हो मध्ये जोर नाही याचा अर्थ तुमच्या ताब्यात जमीन नाही आहे का? मग आपल्या ताब्यात आहे, बाकी मंजूर आपल्याला होताना फक्त दहा गुंठे वीस गुंठे झालेली आहे. राहिलेल्या जमिनीमध्ये आपण जर लागवड केली नाही तर फॉरेस्ट खातं येऊन आणि तिथे बांबूची लागवड करेल किंवा आणखी जी काही वृक्ष लागवड करायची आहे ते करेल आणि आपल्याला कोणालाही त्यांना अडवता येणार नाही. आणि म्हणून आपल्या संघटनेने ठरवलं की आपलं प्लाट आपल्या ताब्यात असलेली जी काही जमीन आहे ती जर कायमस्वरूपी आपल्या ताब्यात राहायची असेल आणि तिच्यावर आपलीच वहिवाट ठेवायची असेल तर बांबू लागवडीशिवाय आपल्याला दुसरा पर्याय दिसत नाही. आणि म्हणून आपल्या संघटनेने एक कोटी बांबू लागवडीचं स्वप्न धोरण हे आपल्या संघटनेने ठरवलेलं आहे आणि त्याचा पहिला मेळावा आज इथे होतो.
इथे विजया मॅडम आलेल्या दिसत नाही, येत आहेत, त्या त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सांगतीलच की मोठ्या प्रमाणात ही झाडं लावताना आपल्या खिशातून एक रुपया सुद्धा जाणार नाही. सरकार चार वर्षाकरता एका हेक्टरला अकराशे रोपं लावण्याच्या करता सात लाख चार हजार रुपये एवढी मोठी रक्कम शंभर टक्के अनुदानाने आपल्याला आपल्या पदरामध्ये पडणार आहे. फक्त आपल्याला मेहनत करायची आणि आपलं पलाट वाचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. याचे फॉर्म तुम्ही सगळ्यांनी भरले असतील, भरले की नाही? अरे भरले की नाही? कोण कोण प्लॉट धारक जरा हात वरती करा बरं. आणि ज्यांच्या ताब्यात आहे तेवढं त्याला मिळालंय अशाने हात वर वर करा की पाच एकर आहे त्याच्या ताब्यात आणि पाच एकर मंजूर झाले, असं आहे का कोणी? आहे. म्हणजे आता तुमचे जे हात वर आले होते त्या प्रत्येकाच्या वहिवाटीत मंजूर क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्र आपल्या ताब्यामध्ये आहे आणि ते आपल्याकडे जर ठेवायचं असेल आणि त्याच्यातून जर चार पैसे उत्पन्न आपल्याला मिळवायचं असेल तर सरकारने हे जे काही धोरण घेतलेलं आहे बांबू बांबू लागवडीचं, त्याकरता आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. याच्याकरता सरकारी सर्व यंत्रणा, इथे तहसीलदार साहेब आहेत, बीडीओ साहेब आहेत, साहेब आम्ही सगळ्यांनी अर्ज भरलेले आहेत. नमुना नंबर चार, त्याला आधार कार्ड, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, जॉब कार्ड हे जोडलेले आहे. जो ठराव घ्यायचा आहे तो जर बीडीओ साहेबांनी आज जर जाहीर केली एक नियोजन करून आणि एक चार पाच दिवसामध्ये विशेष ग्रामसभा घेऊन सर्वकडे एकत्र जर ठराव घेतला तर एक ठराव लागतो तो सुद्धा होऊन जाईल. आणि अतिशय मोक्याच्या वेळेस हा प्रश्न आपण हातामध्ये घेतलेला आहे. म्हणजे पर्यावरण तर आहेच, त्याचबरोबर पाऊस आता एक दहा पंधरा दिवसामध्ये लागेल. आता जर आपण जलद गतीने खड्डे मारून आणि ही लागवडीची जी काही कामं आहेत बांबू लागवडीची ती जर करायला घेतली तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बांबू लागवड करता येईल आणि त्याकरताच हा मेळावा इथे आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी या सरकारच्या मिशनमध्ये आणि आपलं पलाट वाचवण्याच्या करता आपल्या वहिवाटीत असलेल्या जागेमध्ये आपण बांबूची लागवड करावी अशी आपल्याला मी आवाहन करतो आणि इथे थांबतो. सर्वांना जिंदाबाद.
धन्यवाद विजय भाऊ. विजय.